खंडणीसाठीच खून झालेला आहे. हा खंडणीला आड येतो, मी नाही, एस आय टीने म्हणलंय.
हम्म.
त्याच वेळेस माझ्या लक्षात आलं की हे प्रचंड गंभीर प्रकरण आहे. वाल्मिक कराडाच्या सम याच्याशिवाय हे लोक काहीच करू शकत नाहीत हे माझ्या लक्षात आलं. पण आका ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आका सुद्धा याच्यात आहे आणि आकाच्या आदेशाशिवाय हे होऊ शकत नाही.
पण मग धनंजय मुंडेचं आणि तुमचं म्हणजे हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर धनंजय मुंडे तुमचा काही कॉन्टॅक्ट झालेला आहे?
नाही झाला. काल परवा बोलू असं म्हटले ते मला, बोलू म्हणले तर बघू बोलू, डी पी डी सीच्या तिथं गाठ पडली तर भेटू किंवा आणखी कलेक्टर ऑफिसला, इतर ठिकाणी भेटण्याचं काय कारण आहे?
हम्म.
वाल्मिक कराडांना समजून सांगितलं होतं की हे जे तुमचे ॲटम चाललेलं आहे हे ॲटम चांगले नाही, हे ॲटम ते काय अधिकाऱ्यांना उचलायचं, गाडीत घालायचं, धमक्या द्यायच्या.
हम्म. हम्म. कुठले आयटम म्हणजे मला जरा थोडंसं उलगडून सांगा. बर.
सडक्या डोक्यांच्या लोकांची सडकी कल्पना आहे.
हम्म.
जरांगे पाटलांचे माझे कशाला उगाच उगाच तुलना करता? हे समाजकारणातले समाजाचं दैवत आहे.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावं असं तुम्हाला वाटतं का?
मी अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही. चार दोन दिवस थांबा, त्यांची कडी कुठपर्यंत येते ती कडी आल्याच्या नंतर मी मागणी करेल.
हम्म. हम्म. पंकजा मुंडे यांच्यावर निशाणा साधला होता.
निशाणा साधला काय, जो निशाणा आमचा खोटा नाहीच आहे. माझ्या विरोधात काम केलं, माझ्या विरोधात उमेदवार दिला,
बीडमधलेच काही नेते आहेत जे तुम्हाला माहिती देत आहेत, किती तथ्य आहे त्यामध्ये?
असलं काय नाही, असलं काही नाही. मला कोण माहिती देणार, माझी मीच माहिती कलेक्ट करतो.
हम्म. नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या महिन्याभरापासून महाराष्ट्रात एकाच राजकारण्याचं नाव गाजतंय, तो राजकारणी म्हणजे सुरेश धस. महाराष्ट्रामध्ये नऊ डिसेंबरला एक निर्घृण हत्या घडली आणि या हत्येमुळे महाराष्ट्रातलं समाजमन आहे ते ढवळून निघालं. ही हत्या होती संतोष देशमुख यांची. संतोष देशमुख यांची हत्या नऊ डिसेंबरला झाल्यानंतर सगळ्या महाराष्ट्रात जी एक संतापाची लाट उसळली होती, त्या उसळलेल्या लाटेला विधानसभेत आवाज देण्याचं काम केलं ते बीडमधले आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी. सुरेश धस साहेब माझ्याबरोबर आत्ता आहेत. पॉलिटिक्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे साहेब.
Thank you.
अं, विधानसभेमध्ये तुम्ही जे भाषण केलं त्याची नोंद देशभरात सगळीकडे घेतली गेली आणि तुमची जी वक्तृत्वाची शैली आहे किंवा तुमची जी एखादा मुद्दा मांडण्याची शैली आहे त्याची खूप चर्चा झाली. तर मला सुरुवातीला तुम्हाला विचारायचं आहे की हे जे तुम्ही भाषण केलं, हे तुमचं जे वक्तृत्व आहे ते तुम्ही कमवलेलं आहे का नैसर्गिक आहे?
नैसर्गिक आहे, कमवलेलं वगैरे नाही, नैसर्गिक आहे. आणि जे आहे ते मांडलेलं आहे, याच्यापेक्षा वेगळं काय नाही. ठरवून वगैरे काही मी करत नाही, नॅचरली होतं. आणि त्या दिवशी सुद्धा मुद्दे जे आहेत ते मी माझ्या हातानेच मुद्दे लिहिले, one two three four five, आणि त्या पद्धतीने बोललो.
हम्म. हम्म.
आणि मला वाटतं सदोतीस मिनिटाचं का काय ते माझं भाषण होतं, संपलं.
हो हो.
आणि भाषण संपल्याच्या नंतर संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचं सभागृह आहे.
हम्म.
मला वाटतं आणि माझं नशीब असं चांगलं की त्यावेळेस माझं भाषण ऐकायला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही होते.
हम्म. हम्म.
शिंदे साहेब बहुतेक नव्हते आणि सगळं सभागृह मला वाटतं सायलेंट झालं होतं आणि एकदम शांतता पसरली होती बोलल्याच्या नंतर.
हम्म. हे भाषण तुम्ही म्हणता की तुम्हीच मुद्दे लिहिले होते. सहसा सहसा अशा विषयावरची जी भाषणं असतात ती लिहून दिली जातात स्वीय सहाय सहाय्यकाकडनं किंवा कोणाकडनं.
हो, माझ्या मीच लिहितो. मला स्वीय सहाय्यकच अजून नियुक्त नाही आहे.
बर.
अजून आत्ताच एक पत्र दिलंय, उद्या परवापर्यंत होईल.
हम्म. मला एक विचारायचं आहे की ही एवढी नऊ डिसेंबरला हत्या घडली आणि माझ्या मते सोळा तारखेला हे भाषण झाले, पंधरा सोळा तारखेला अधिवेशनामध्ये जवळपास आठ दिवस मध्ये गेले होते आणि आठ दिवसात फक्त हत्या झाली एवढी बातमी होती.
सोळा तारखे. हो हो. हम्म.
तुम्हाला हे सगळं प्रकरण कधी कळलं किंवा?
बारा तारखेला मला अकराला म्हणजे दहा तारखेला, नऊ तारखेला ते झालं, दहा तारखेला जे अनेक लोकांचा रस्ता रोको झाला तो स्वतः मी पाहिला.
हम्म.
मी म्हणलं अरे हे काहीतरी सिरियस दिसतंय.
हम्म.
अकरा तारखेला प्रकाश दादा सोळंके आणि बीडचे आमदार हे तिथे भेटायला गेले, त्यांनीही स्टेटमेंट केले.
हम्म.
आणि नंतर मी बारा तारखेला मुंबईवरनं नागपूरवरून मुंबई, मुंबईवरून परत तिथे गेलो आणि मुंबईतच होतो मला वाटतं. इथनं नागपूरला गेलो होतो, नागपूरहून इथे आलो आणि इथून डायरेक्ट मस्साजोगला गेलो.
हम्म.
आणि मस्साजोगला गेल्याच्या नंतर ती कहाणी करून कहाणी त्यांनी सांगितलं. त्याच वेळेस माझ्या लक्षात आलं की हे प्रचंड गंभीर प्रकरण आहे. आणि मी बोलल्याच्या नंतर ते एकदम उंच झालं, म्हणजे उठलं.
हम्म.
कारण आणि त्यातले सी एस यांना विचारलं, त्याच्यानंतर त्या पोलीस स्टेशनला गेलो, हा सिव्हिल सर्जन यांच्याकडून माहिती घेतल्याच्या नंतर लक्षात आलं की हे हे this is brutal murder.
हम्म. सिव्हिल सर्जन. हम्म. हम्म. हम्म.
आणि ब्रुटल मर्डर झाल्याच्या नंतर जे डोक्यात राग आला तो राग मी फक्त व्यक्त करत गेलो. आणि जे सोळा तारखेला बी मी जे व्यक्त केलं तो माझ्या मनातली खदखद होती.
असं सांगितलं जात होतं किंवा असे तुमच्यावरती आरोप झाले हे सगळं तुमच्या भाषणानंतर की या प्रकरणातली सगळी जी माहिती ती तुम्हाला पुरवली जाते किंवा एक ठराविक बीडमधलेच काही नेते आहेत जे तुम्हाला माहिती देत आहेत, किती तथ्य आहे त्यामध्ये?
असलं काय नाही, असलं काही नाही. मला कोण माहिती देणार, माझी मीच माहिती कलेक्ट करतो.
हम्म. पण
मला माहिती द्यायची किंवा धृतराष्ट्राने जसं सांगितलं संजयाकडून माहिती घ्यायची, हा तसं मी माझ्याकडे कोणी संजय नाही आणि कोणता नेता नाही काय.
हम्म. हम्म. पण तुमचे सोर्सेस असतील ना यंत्रणेमध्ये की जे तुम्हाला,
अहो मग यंत्रणेमधले सोर्सेस नाही, जनतेमधले सोर्सेस आहे. यंत्रणेत माझे कोणी काही सोर्सेस नाही, काही नाही, काही नाही, काही.
पण मग यात सगळ्यात वाल्मिक कराडांचा संबंध आहे हे तुम्हाला कधी कळलं?
वाल्मिक कराडाच्या सम याच्याशिवाय हे लोक काहीच करू शकत नाहीत हे माझ्या लक्षात आलं होतं. म्हणून सुरुवातीला मी सुद्धा चेक करत होतो, आका म्हणत होतो.
हम्म.
पण आका ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आका सुद्धा याच्यात आहे आणि आकाच्या आदेशाशिवाय हे होऊ शकत नाही.
हम्म.
हां,
यात Vishnu चाटेचं जे नाव येत आहे की तो एक मुख्य आरोपी आहे आणि Vishnu chate आणि walmik karad यांचे काही नातेसंबंध असं म्हणलं जात आहे.
अत्यंत जवळचे नातेसंबंध आहे. Vishnu चाटेंच्या नावावरती बरंच काही आहे, ते मी पुण्यातलं सांगितलं. आता काल परवा माहिती कळाली की एक साठ एक कोटी रुपयाची बिलं परळी नगरपालिकेची Vishnu चाटेच्या नावाने काढण्यात आलेली आहे.
हम्म.
साठ कोटी,
तुम्ही आता आमदार आहात अण्णा आणि तुम्ही बरेच वर्ष बीडच्या राजकारणात आहात. आता अशी पण माहिती समोर येते की जी जिल्हा नियोजन समिती असते, डीपीडीसी ज्याला म्हणतो आपण, त्याचा सगळा निधी हा walmik karad यांच्या हातात जात होता.
शंभर टक्के.
तर मग ह्याच्या आधी सुद्धा आमदार असताना तुम्हाला हे माहिती होतं?
हो, माहिती होतं. आम्ही आपलं आमच्या वाट्याला द्यायचे ते बारा कोटी, नऊ कोटी, चारशे कोटीपैकी त्याचे त्या त्या विषयाचे कामाचे पत्र देऊन टाकायचो आम्ही. पण चारशे कोटीचा संपूर्ण निधी हा walmik karad यांच्याच अखत्यारीत जात होता, हे मात्र त्रिवार सत्य आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये ना दोन प्रकरण आहेत, एक अपहरणाचं प्रकरण आहे म्हणजे एक खंडणीचं प्रकरण आहे आणि एक संतोष देशमुख यांच्या खुनाचं प्रकरण आहे.
दोन्ही एकच आहे. खंडणीसाठीच खून झालेला आहे. हा खंडणीला आड येतो, मी नाही, एस आय टीने म्हणलंय काल कोर्टापुढं जे चारशे म्हणजे काय म्हणतो आपण रिमांड रिमांड कॉपी ठेवतो ना, रिमांड कॉपीमध्ये एस आय टीने म्हणलेलं आहे की खंडणीला आडवा आला संतोष देशमुख म्हणून त्याचा मर्डर केला.
हम्म हम्म हो, रिमांड कॉपी. हम्म हम्म पण मग याच्यामध्ये तुम्ही आरोप केला होता की dhananjay munde यांच्या बंगल्यावर या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांची आणि walmik karad यांची आणि dhananjay munde यांची बैठक झाली होती. तर म्हणजे त्यातरी माझ्या मते अपहरण झालं होतं, म्हणजे आवादा कंप
एकोणीस जून, अगोदर अठ्ठावीस मे ला झालं होतं एक शिंदे नावाच्या अधिकारी सुनील शिंदे, ती पण एफ आय आर आहे ना.
शिंदे नावाचे सुनील शिंदे.
हे अठ्ठावीस मे पासून चाललंय प्रकरण आणि हे येऊन थांबलं नऊ डिसेंबरला.
पण मग dhananjay munde यांचा पण सहभाग आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
शंभर टक्के मीटिंगमध्ये मर्डरमध्ये आहे असं मी मानणार नाही, परंतु जी बैठक झालेली आहे त्या बैठक खंडणी प्रकरणात dhananjay munde यांचा सहभाग आहे.
हम्म पण खंडणी प्रकरणात dhananjay munde संबंध आहे. बरं, पण मग त्यांनी राजीनामा का अजून घेतला जात नाहीये? म्हणजे तुम्ही महायुतीमध्ये आहात.
नाही, ते अजितदादांचा हा संबंध आहे. तुम्ही हा प्रश्न अजितदादांना विचारा.
नक्कीच आम्ही अजितदादांना प्रश्न विचारू, पण मला तुम्हाला विचारायचं आहे असं की या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही अजितदादांना भेटला होतात आणि तुमच्या अजितदादांचे पण जुने संबंध आहेत.
आम्हा नाही, अजितदादा अजितदादांना भेटलो मी दुसऱ्या कामासाठी भेटलो, या कामासाठी कशाला भेटल?
अजितदादा तुम्हाला काय म्हणाले? हम्म
त्यांना कळत नाही का? त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाच्या वतीनं त्यांना जो निर्णय घ्यायचा तो घ्यावा त्यांनी.
हम्म हम्म
पण जनतेतला आवाज असा आहे की यांना ठेवू नये.
पण मग dhananjay mundeचं आणि तुमचं म्हणजे हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर dhananjay munde तुमचा काही कॉन्टॅक्ट झालेला आहे?
नाही झाला. काल परवा बोलू असं म्हणले ते मला, बोलू म्हणले तर बघू बोलू, परंतु सार्वजनिक ठिकाणी बोलू.
हम्म पण म्हणजे काय? हम्म
डी पी डी सीच्या तिथं गाठ पडली तर भेटू, किंवा आणखी कलेक्टर ऑफिसला कुठं जर समोरासमोर आले तर भेटू, इतर ठिकाणी भेटण्याचं काय कारण आहे?
रा राजेश पाटील यांचं नाव येतं या सगळ्या प्रकरणामध्ये. तिथले ते इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते, पोलीस अधिकारी होते, त्यांनी काहीच केलं नाही.
नाही तर राजेश पाटील नावाचा जो व्यक्ती आहे, जो तो घुले जो आहे प्रमुख आरोपी, काय नाव आहे त्या घुल्याचं?
हम्म. sudarshan ghule.
sudarshan ghule.
हम्म.
sudarshan घुलेला मोटरसायकलवर घेऊन हिंडत फिरता तो, तर मला वाटतं तो रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
सर्व्हिसमध्ये असे लोक राहिले नाही पाहिजे.
एक प्रश्न या निमित्ताने येतो, म्हणजे तो तुम्हालाही लागू होतो, कारण की तुम्ही बीच राजकारण जवळपास दोन दशकात नव्याण्णव पासून तुम्ही आहात, नव्याण्णव पासून, बरोबर आहे, आणि सत्त्याण्णव पासून आहे.
नव्याण्णव सत्त्याण्णव पासून
आणि walmik karad यांचं जे काय हे सगळं नेटवर्क आहे ते काय एका रात्रीत उभं राहिलेलं नाही किंवा ते या प्रकरणामुळे.
मागच्या पाच वर्षात उभा राहील.
बरं, पण मग तुम्हाला कधी ह्याच्या आधी कॉन्फ्लिक्ट झाला नाही का, किंवा तुमचं कधी?
कॉन्फ्लिक्ट झालं, मी त्याला समजून सांगितलं होतं, वाल्मिक कराडांना समजून सांगितलं होतं की हे जे तुमचे ॲटम चाललेलं आहे हे ॲटम चांगले नाही.
हम्म. हम्म. कुठले आयटम म्हणजे मला जरा थोडंसं उलगडून सांगा.
हे ॲटम ते काय अधिकाऱ्यांना उचलायचं, गाडीत घालायचं, धमक्या द्यायच्या, वरच्यांकडून खंडणी घ्यायची, असे प्रकार.
बर बर
बंडगर नावाचा एक अधिकारी होता ओटू कंपनीचा, त्याच्याकडे प्रकरण चाललं होतं, त्याच्याही बाबतीत हे झालं होतं.
हो हो हो
तर त्याच्यामुळं त्याला मी समजून सांगितलं होतं की हे धंदे बंद करा, पण त्यांना त्याची हाव सुटली आणि ते ते सतत प्रकरणं करत गेली.
हम्म.
त्याचा फटका हा त्यांना बसलेला आहे आणि आता ते बिन भाड्याच्या खोलीत जाऊन बसलेले आहे.
याच्यामध्ये मला एक गंभीर प्रश्न विचारायचा असा की जर का santosh deshmukh हा जातीने वंजारी असता तर त्याचा मर्डर झाला असता का?
नाही, मर्डर झाला म्हणजे जर संतोषच्या जागेवर ना झाला असता.
हा, म्हणजे इथं तुम्हाला असं म्हणायचं की मराठा किंवा वंजारी.
मराठा वंजारी असा नाही आहे. हे कुठला आणला जातीवाद तुम्ही?
हम्म हम्म
हे जातीवादावरून थोडंच भांडण झालंय. हे भांडण जे आहे यांच्या खंडणीला आडवा आला, तिथं वंजारी बी आडवा आला असता तरी वंजारीचे हेच हाल केले असते त्यांनी.
हम्म हम्म. पण मग या निमित्ताने अजून एक प्रश्न उभा राहतो, ते म्हणजे पंकजा मुंडे आणि तुमचे संबंध. तुमचे संबंध एकीकडे खूप चांगले होते, विशेषतः लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर तुम्ही एक लाख एक्केचाळीस हजार मतं तुम्हाला पडलेली आहेत
एक लाख एक्केचाळीस हजार
आणि त्यानंतर तुम्ही त्या भाषणातच पंकजा मुंडे यांच्यावर निशाणा साधला होता.
निशाणा साधला काय, जो निशाणा आमचं खोटा नाहीच आहे. माझ्या विरोधात काम केलं, माझ्या विरोधात उमेदवार दिला, त्यांना जाऊन विचारा.
पण कारण काय याचं? पंकजा मुंडेंना विचारायला पाहिजे.
हा, आम्ही काय पाप केलं होतं तेव्हा आमची सजा आम्हाला मिळाली.
पण मग तुम्ही ह्याची
अजून मला तर काय कळालं नाही. किमान तुमच्याशी मुलाखत घेतली, कळालं तर तेवढं कळवा आम्हाला, व्हॉट्सअपवर टाका.
नाही, पण मला टाकतो <laughs> एक विच मला विचारायचं असं तुम्हाला की या सगळ्या विचारण्यात तुमची आणि मग फडणवीसांची तुम्ही काही तक्रार केली होती का की एका पक्षात असून मदत नाही केली किंवा
ते फडणवीस साहेबांना सगळं माहिती आहे.
माहिती आहे तुम्ही कानावर घातलेले त्यांच्या?
मी कानावर घालायची काय गरज आहे? गृह खाते आहे त्यांच्याकडं, आय बीचे रिपोर्ट आहे.
या या सगळ्या ह्याच्यामध्ये अजून एक टीका तुमच्यावरती होती, म्हणजे हे आम्ही म्हणत नाही, जनरल सोशल मीडियामध्ये किंवा पत्रकारांकडनं किंवा नेत्यांकडनं जे येत ते की जरांगे पाटील यांचं आंदोलन झाल्यानंतर जरांगे पाटलांना बायपास करायचा आणि तुम्ही मराठा समाजाचे आहात, नेते आहात, म्हणून जरांगेंना एक पर्याय म्हणून तुम्हाला उभं केलं त्या माध्यमातून.
ही सडक्या डोक्यांच्या लोकांची सडकी कल्पना आहे. जरांगे पाटलांचे माझे कशाला उगाच उगाच तुलना करता? हे समाजकारणातले समाजाचं दैवत आहे. मी राजकारणातला व्यक्ती आहे आणि आमचे यथायोग्य त्यांचे त्यांच्या ठिकाणी, माझं माझ्या ठिकाणी अतिशय चांगले संबंध आहे. आमच्यामध्ये विनाकारण दरे निर्माण करू नका, होणारही नाही, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. ते आणि आम्ही एकच आहोत या बाबतीमध्ये.
dhananjay munde यांनी राजीनामा द्यावं असं तुम्हाला वाटतं का?
मी अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही. चार दोन दिवस थांबा, त्यांची कडी कुठपर्यंत येते, ती कडी आल्याच्या नंतर मी मागणी करेल.
हम्म. हम्म. या या सगळ्या प्रकरणात तुमच्याकडे जर का काही माहिती असेल किंवा तुमच्याकडे काही कागदपत्र असेल तर तुम्ही ते एस आय टीला सहकार्य करणार का?
देणार आहे ना मी, गोळा करतोय मी.
तुम्हाला बोलवलं एस आय टीने?
एस I टीला देणार आहे, ए सी बीला देणार आहे, ईडीला देणार आहे. सगळे कागद येतात ना, अजून कागद गोळा व्हायला लय वेळ लागतो साहेब.
धन्यवाद Suresh Dhas साहेब, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि पॉलिटिक्सला मुलाखत दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ओके.
तर हे होते महाराष्ट्रात सध्या गाजत असलेले सुरेश अण्णा धस. त्यांनी या सगळ्या प्रकरणात dhananjay munde राजीनामा देणार अशी ती मागणी काही दिवसात करणार आहेत आणि या सगळ्या प्रकरणात पुढं काय होतं हे आपल्याला बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? सुरेश अण्णा धस यांची मुलाखत तुम्ही आत्ता ऐकली, तुमचं मत जे आहे, तुमच्या प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.